कोल्हापुरात कानडी बोर्डावरून संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. इथल्या कन्हेरी मठावरील कानडी बोर्डावरून मनसे आणि ठाकरे गट आक्रमक झाले आहेत.
सीमा भागाचा प्रश्न पेटलेला असतानाच कोल्हापुरात काही कर्नाटक धार्जिण्या लोकांनी कानडी भाषेत बोर्ड लावून नव्या वादाला तोंड फोडलंय. Kolhapur जिल्ह्यातल्या कन्हेरी मठावर कानडी भाषेत दिशादर्शक फलक लावण्यात आला होता. या विरोधात मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आक्रमक होत आंदोलनं केली. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कन्नड भाषेतील दिशादर्शक फलक काढून टाकले, तर मनसेनं ते फलक पेटवून दिले.
इथं आमच्या जखमेवर मीठ चोळायचं काम जर कोण लोक करत असतील तर चुकीचं आहे. जिल्हा प्रशासनाने ताबडतोब यात लक्ष घालावं. काय करते शासन? मुख्यमंत्री महोदय काय करतायत?
महाराष्ट्रात असून कन्नड बोर्ड लावताय, पहिला यांचा धिक्कार करतो या ठिकाणी मी. आणि जिथे जिथे जेवढे बोर्ड कर्नाटकचे आहेत तेवढे सगळे बोर्ड काढणार, जाळणार.
एकीकडे बेळगावमध्ये मराठी फलक लावण्यास कर्नाटक सरकारनं मनाई केली आहे. असं असताना कोल्हापुरात कन्नड भाषेत बोर्ड लावणं म्हणजे मराठी भाषकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचाच प्रकार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.